आदरणीय व्यासपीठ, या व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य, आज या आपल्या गुड्डापूर नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जत विधानसभा प्रमुख माननीय तम्मनगौडा रवि पाटील साहेब यांचं आज या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी गुड्डापूर सर्व ग्रामस्थांच्या वतीनं गुड्डापूर नगरीमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सर्वांनी टाळ्या वाजवून प्रथम त्यांचं सहर्ष स्वागत करूया. तर आज या ठिकाणी जनकल्याण संवाद पदयात्रा हे काढण्यामागचा उद्देश म्हणजे ज्या काही पंतप्रधानांच्या असतील किंवा राज्य शासनाच्या असतील त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या का नाहीत किंवा स्थानिक लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या जाणून घेण्यासाठी जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय श्री तम्मनगौडा रविपाटील साहेब हे आपल्यापर्यंत या ठिकाणी आज उपस्थित राहिलेले आहेत. तसेच त्यांचा हा संवाद दौरा हा उमदी या ठिकाणी सुरू होऊन पहिला टप्पा जो आहे तो जत या ठिकाणी समाप्त झाला. त्यानंतर दुसरा टप्पा जो आहे तो कुंभारी या ठिकाणी समाप्त झाला. त्यानंतर आज तिसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या शेगाव, बनाळी, त्यानंतर निगडी, कारजनगी.
सोडी इथून या ठिकाणी गुड्डापूरपर्यंत ते आपल्या नगरीमध्ये आलेले आहेत. त्यामुळं सर्वांनी गुड्डापूर नगरीच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. यानंतर प्रास्ताविक जे आहे, प्रास्ताविक सोडीचे सरपंच मेजर तानाजी पाटील यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी जमलेले सर्व गुड्डापूर ग्रामस्थ आणि व्यासपीठ जत तालुक्याचे भावी आमदार तम्मनगौडा रवी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या जनतेच्या सुविधा पोचल्या, जनतेच्या ज्या समस्या आणि ज्यांना ज्या समस्येला सुविधा देण्याचं काम ते तडजोडीचं काम आणि चालू असलेलं आहे. त्या उपाय म्हणून आपल्या भावी आमदार म्हणून इथे उपस्थित आहेत. ते समस्या जाणून घेणार आहेत. माता बहिणींच्या येणाऱ्या समस्येवर मार्ग काढण्यासाठी तुमच्या समोर हजर झालेले आहेत. तुम्हाला काही समस्या, शासनाच्या ज्या सोयी आहेत ते तुम्हाला पोहोचाव्यात अशी त्यांची अपेक्षा आहे. महिलांना मान सन्मान त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी व्यासपीठ तयार करण्यासाठी एक तरुण धडपडणारा हा युवक म्हणून हा चेहरा हा उदयास आलेला आहे. हा उदयास येणाऱ्या चेहऱ्याला सगळ्या माता बहिणींनी संधी द्यावी, त्यांना आशीर्वाद द्यावा आणि या ठिकाणी आपल्या माता बहिणींना रक्षाबंधनासाठी एक भाऊ म्हणून जे रक्षाबंधन राखी बांधून घेतल्यानंतर एक बहिणीला दायित्व म्हणून एक साडी भेट देतो, ती साडी भेट देऊन हा भेटून बहिणींना भेटून बहिणीच्या समस्या मान्य करून घेऊन बहिणीच्या अडचणी केंद्रापर्यंत मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवून देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून अजून काही सवलती देता येते हे सगळं बघण्यासाठी आपले रवी पाटील साहेब इथं हजर झाले आहेत. ज्या माता बहिणीच्या काही अडचणी असतील ते काही कधीही सांगू शकता. तुम्हाला काही सवलती पाहिजे तर सांगू शकता. रवी पाटील साहेब म्हटलं तर जाटबोलातून जन्म झालेले गाव, त्यातून ते राजकीय वारसा असलेलं गाव, त्यांनी वडिलापासून आजोबापासून जिल्हा परिषद गाजवत गाजवत आज या जिल्हा परिषदच्या सभापती पदावरून त्यांची निवडणूक प्रमुख बीजेपी तालुका निवडणूक प्रमुख त्यांची निवड झाली. त्याच्यानंतर त्यांनी आता देशाच्या संचालक, रस्ते वाहतूक महामंडळ संचालकावर नियुक्त झाली. त्यानंतर त्यांना अजूनही भरारी घ्यायची आहे. भरारी घेतलीच पाहिजे, भरारी घेतली पाहिजे. भरारी कुणासाठी घ्यावं? गरिबांच्या हक्कासाठी, गरिबांना न्याय मिळण्यासाठी आणि माता बहिणींना सन्मान देण्यासाठी, रोजगारांना मुलांना रोजगार देण्यासाठी गरज आहे. ज्या माणसाची तडपडणाऱ्या धडपडणाऱ्या माणसाला उगवता चेहरा हा त्यांना धडपड आहे, धडपड थांबली नसली पाहिजे. त्यांचा हात बळकट केलं पाहिजे. तुम्ही सर्वांनी साथ दिली पाहिजे. कृष्णेचं पाणी आपल्या शिवारात आलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. शासनात देवेंद्र फडणवीस कडून जेवढ्या होतील तेवढ्या 30 कोटी निधी आपल्या तालुक्याला आणून त्यांनी रस्ते महामंडळ झालं, काय विकास निधी झाला आणून दिलेला आहे. अजून काही विकास निधी आणून महिलांच्या सक्षमीकरणासाठी उद्योगधंदे आणण्याचं काम त्यांनी करणार आहे. त्यासाठी महिलांनी त्यांना आशीर्वाद द्यावा. आशीर्वाद मागण्यासाठी हा भाऊ तुमच्या दारात उभा आहे आणि तुम्ही सगळ्या बहिणी माता बहिणींनी त्यांना आशीर्वाद द्यायला अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर तम्मनगौडा रवी पाटील साहेबांचा सत्कार होईल. तर हा सत्कार माननीय तम्मनगौडा रवी पाटील साहेब यांचा सत्कार अशोक पुजारी, माजी सरपंच गुड्डापूर आणि श्री गुराणा हिरेमठ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
एक छोटस सत्कार होईल अगोदर. कालच गुरुअण्णा हिरेमठ यांचं गुड्डापूर तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. त्यांचा सत्कार भारतीय जनता पार्टीचे विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांना त्यांना सत्कार करावा असं विनंती करतो.
आज ಕನ್ನಡ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಗುಡ್ಡಾಪುರ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಜತ್ ವಿಧಾನಸಭಾ ಪ್ರಮುಖ ಆದಂತ ಗುಡ್ಡಾಪುರ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಬಂದು ದೈವತಾದಂತ ಮತ್ತು ಈ ಊರಿನ ಸರ್ಪಂಚರಾದಂತ ತುಳಸಾಬಾಯಿ ಥೋರಾತ್ ಅವರು ಮತ್ತ ತಂಟಾಮುಕ್ತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದಂತ ಗುರುಬಾಳಣ್ಣ ಹಿರೇಮಠ ಮತ್ತು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯೆ ಕವಿತಾ ತಾಯಿ ಪೂಜಾರಿ, ಶೋಭಾ ತಾಯಿ ಪೂಜಾರಿ, ರಾಜಶ್ರೀ ತಾಯಿ ಪೂಜಾರಿ ಮತ್ತು ಮಾಜಿ ಸರ್ಪಂಚರಾದಂತ ಅಶೋಕಣ್ಣ ಪೂಜಾರಿ ಅವರು, ಇಲ್ಲಿ ಮತ್ತ ಇದ್ದಂತ ಸೋರಡಿ ಸರ್ಪಂಚರು ಮತ್ತ ನೀವೆಲ್ಲ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರು, ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತಂತ ಎಲ್ಲಾ ತರುಣ್ ಮಂಡಳಿಗೆ ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ರು ಈಗ ಒಂದ್ ತಿಂಗಳಾಯ್ತ್ರಿ ಉಮದಿ ಹಿಡಿದು ಉಮದಿ ಸಂಕ ದರಿಬಡ್ಚಿ ಮುಚ್ಚಂಡಿ ಬಿಳೂರ್ ಡಬ್ಳಾಪುರ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ ವಾಳೆಕಿಂಡಿ ಶೇಗಾವ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ ಇವತ್ ನಡ್ಕೋತ ನಡ್ಕೋತ ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ ಗುಡ್ಡಾಪುರ ದಾನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬಂದಾರ. ಅವರ ಬರು ವಿಧಾನಸಭಾ ಇನ್ನ 2 ತಿಂಗಳೊಳಗೆ ಉಳ್ದೈತಿ ಎಲೆಕ್ಷನ್. ಆ ಎಲೆಕ್ಷನ್ ಒಂದ ಇಚ್ಛುಕ್ ಅಂತ ಹೇಳಿ ತಿರುಗಾಡಿ ಎಲ್ಲಾ ತಾಲೂಕಿನೆಲ್ಲ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರಿಗೆ ಭೇಟಿಯಾಗಿ ಅವರ ಊರಾಗ ಏನ್ ಸಮಸ್ಯೆ ಅದಾವು, ಏನ್ ಅಡಿ ಅಡಚಣೆ ಅದಾವು ಅವೆಲ್ಲ ಕೇಳ್ಕೊಂಡ ಅದ್ರದೊಂದ ಫೈಲ್ ತಯಾರು ಮಾಡಿ ನಮ್ಮ ತಾಲೂಕದ ಏನ ಸಮಸ್ಯೆ ಅದಾವ ಅದ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಒಳಗ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆದಂತ ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ತನಕ ಆ ಎಲ್ಲ ಸಮಸ್ಯೆ ಮುಟ್ಟಿಸಿ ಆ ಸಮಸ್ಯೆ ನಿರಾಕರಣೆ ಮಾಡೋ ಸಂಬಂಧ ಪಾದಯಾತ್ರೆ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ತಮ್ಮನಗೌಡ ರವಿ ಪಾಟೀಲ್ ಬಂದಾರು. ಮತ್ತ ಅವರ ಬರುವತ್ನಾಗ ಮೊದಲೊಂದ ಯುವಕ ನೇತೃತ್ವ ಹೊಸ ಯುವಕ ನೇತೃತ್ವ ತಯಾರಾಗ್ಲತ್ತಾರು. ಜಾಡಬೋಲಾದ ಊರಿನ ಒಂದು ಸುಪುತ್ರರಾದಂತ ತಮ್ಮನಗೌಡರು ಎಲೆಕ್ಷನ್ಗಿಂತ ಮೊದಲೇ ರೀ ರಕ್ಷಾಬಂಧನ್ ನಿಮಿತ್ತ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಒಂದ ಸಣ್ಣ ಕಾಣಿಕೆ ಕೊಟ್ಟ, ಸಿರಿ ರೂಪವಾಗಿ ಕಾಣಿಕೆ ಕೊಟ್ಟ ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಳಕ್ ಬಂದಾರು. ಗುಡ್ಡಾಪುರದ ಎಲ್ಲ ಅಕ್ಕಂಗ್ಯಾರು ಮತ್ತೆ ಎಲ್ಲ ತರುಣ್ ಮಂಡಳ ಎಲ್ಲ ಹಿರಿಯರು ಅವ್ರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಟ್ಟ ಮುಂದಿನ ಎಲೆಕ್ಷನ್ಗೆ ಅವರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಬೇಡ್ಕೊಂಡ ನಾನು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಾತು.
यानंतर जत विधानसभा निवडणूक प्रमुख तसेच केंद्रीय संचालक रस्ते व वाहतूक मंडळ मान्य श्री तम्मनगौडा रवी पाटील साहेब आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಒಂದು ಜತ್ ತಾಲೂಕಾ ಜನಸಂವಾದ ಯಾತ್ರೆ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಮ್ಮ ಈ ಗುಡ್ಡಾಪುರ ಊರಿಗೆ ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಪ್ರಥಮವಾಗಿ ದಾನಮ್ಮ ದೇವಿ ಆಶೀರ್ವಾದ ಪಡೆದು ಮತ್ತು ತಮ್ಮೆಲ್ಲ ಹಿರಿಯರ ಆಶೀರ್ವಾದ ಪಡೆದು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈಗ ಉಮ್ದಿ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಗಟ್, ಸಂಕ, ದರಿಬಡ್ಚಿ ಇವೆಲ್ಲ ಮುಗಿಸಿ ಈಗ ಲಾಸ್ಟಿಗೆ ನಮ್ಮ ಜಾಡರ್ ಬೊಬ್ಲಾ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಗಟ್ ಉಳಿದದ. ಪ್ರತಿಯೊಂದು ಜಾಗನಾಗ ಲೈಟ್ ಸಮಸ್ಯೆ, ಲಾಡ್ಕಿ ಬೈನ್ ಯೋಜನಾದಾಗ ಎಲ್ಲ ಕೆಲವೊಂದು ಎಲ್ಲರಿಗೆ ಲಾಭ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಹಿಂಗೆ ಅನೇಕ ಸಮಸ್ಯೆಗಳು ಪ್ರತಿಯೊಂದು ಊರಾಗ ಬಹಳಷ್ಟು ಸಮಸ್ಯೆಗಳೆಲ್ಲ ನಾವು ಎಲ್ಲ ಕಲೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅದ್ರ ನಿರಾಕರಣೆ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ಇದೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡದ. ಇಂಥ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವ ನಮ್ಮ ಗುರು ಹಿರೇಮಠ ಸಾಹೇಬರು, ಮಾಜಿ ಸರ್ಪಂಚ್ ಅಶೋಕ್ ದಾದಾ ಪೂಜಾರಿ ಅವರು ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಮುಗಿಸಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಗುಡ್ಡಾಪುರಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವಿಸ್ತಾರವಾಗಿ ತಗೋಬೇಕಂತೇಳಿ ನಾ ವಿಚಾರ ಮಾಡಿ, ಅಂದ್ರ ನಮ್ಮ ಅಂತೇಶ್ ಪೂಜಾರಿ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಗುಡ್ಡಾಪುರದ ಬೂತ್ ಪ್ರಮುಖ ಅದಾರ. ಅವ್ರ ಮಾಮವರೇ ಅಚಾನಕ್ ಅವರು ನಿಧನ ಆಗ್ಯಾರ ಅಂತೇಳಿ ಇದು ವಾರ್ತಾ ಗುರುತಾಯ್ತು. ಅದಕ್ಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಲ್ಲಿಗೆ ಸಂಕ್ಷಿಪ್ತ ಮುಗಿಸಿ ಅವ್ರ ಆತ್ಮಕ್ಕೂ ಶಾಂತಿ ಸಿಗ್ಬೇಕು. ಮತ್ತು ಬರೋ 2024 ವಿಧಾನಸಭಾ ಒಂದು ಇಲೆಕ್ಷನ್ ಸಲುವಾಗಿ ತಾಯಿ ದಾನಮ್ಮಂದು ಮತ್ತು ನಿಮ್ಮೆಲ್ಲರದೆಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿನಿ. ನೀವು ಬಹುಸಂಖ್ಯಾತಲೆ ಇಲ್ಲಿ ಉಪಸ್ಥಿತರದ್ರಿ. ಈಗಾಗಲೇ ಗುರುಗಳ ಒಂದು ಟೈಮ್ ಕೊಟ್ಟಿತ್ರಿ, 3 ಆಗ್ಯದ. ಅದಕ್ಕೆ ಲೇಟ್ ಆಗಿದ್ದ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲರ ಕ್ಷಮಾ ಕೇಳಿ ಇನ್ನು ಸಂಕ್ಷಿಪ್ತವಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ನಿಮ್ ಗುಡ್ಡಾಪುರದು ಜಾಡರ್ ಬಬ್ಲಾದೇನ್ ರಿಲೇಷನ್ ಭಾಳ ಹಳಿದೈತಿ. ಇವತ್ ನಿಮ್ ಮಗ ಅಥವಾ ನಿಮ್ ಯಾರೇ ತಮ್ಮ ತಿಳ್ಕೊಂಡು ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಇಡೀ ತಾಲೂಕದಾಗ ಪ್ರತಿಯೊಂದು ಊರಾಗ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಮಾತಾ ಭಗಿನಿಯರಿಗೆ ಒಂದು ಸನ್ಮಾನ ಮಾಡೋ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪ್ರತಿಯೊಂದು ಊರಾಗ ಹೋಗಿ ಎಲ್ಲರಿಗೆ ಸಿರಿ ಉಡಿಸಿ ಅವ್ರ ಆಶೀರ್ವಾದ ತಗೋಬೇಕು. ಮತ್ತ ಅಕ್ಕವರ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜತ್ ಒಳಗಿಡೋರದೇವ್ರು. ಈ ಸರಿ ಇಲೆಕ್ಷನ್ ಬಂದೈತೆ ಅಂತೇಳಿ ಏನ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಲ್ಲ. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನಮ್ ಜತ್ ತಾಲೂಕದ ಎಲ್ಲಾ ಒಂದ್ ಮಾತಾ ಭಗಿನಿಯರು ಕೂಡ ಸಂವಾದ ಆಗ್ಬೇಕು. ಅವ್ರು ಕೂಡ ಸಾರ್ವಜನಿಕ ವೈಯಕ್ತಿಕ ಯಾವೇ ಕೆಲಸ ಏನೇ ಅಡಚಣೆ ಇದ್ರು ಅವ್ರು ಕೂಡ ಸಂವಾದ ಆಗಿ ಅದಕ್ಕೆ ನಿರಾಕರಣ ಆಗ್ಬೇಕಂತೇಳಿ ಜತ್ ತಾಲೂಕದಾಗ ಒಂದು ಜತ್ ಶಹರದಾಗ ಒಂದ್ ತಾರೀಖ್ ಕೊಟ್ಟು ಒಮ್ಮೆ ಗುಡ್ಡಾಪುರದಾಗ ಒಮ್ಮೆ ಜತ್ನಾಗ ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಿ ತಾಲೂಕದಾಗ ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಕೂಡ್ತಾರೆ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರಿಗೆಲ್ಲ ಸತ್ಕಾರ ಮಾಡೋದೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಿಯೋಜನೆ ಮಾಡಿದೆವು. ಅದಕ್ಕೆ ಇನ್ನು ಮುಂದಿನ ಬರುವ ಒಂದು ವಿಧಾನಸಭಾ ಎಲೆಕ್ಷನ್ಗೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ನಮ್ಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಅದಕ್ಕೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸಿ ಇಲ್ಲಿಗೆ ನಾ ಮುಕ್ತಾಯ ಮಾಡ್ತೀನಿ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ.
ಒಂದ್ ಐದು ಮಂದಿ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಮುಂದೆ ಬರ್ರಿ. ಅದ ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಅವ್ರು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸದಸ್ಯರು ಅವ್ರ ಮಾರ್ಫತ್ ಕೊಡ್ತಾರೆ. ಒಂದ್ 5 ಮಂದಿ ಬರ್ರಿ. ಮತ್ತ ಎಲ್ಲಾರು ಅಲ್ಲೇ ಜಾಗ ಮ್ಯಾಗ ಕೊಡ್ರಿ. ಎಲ್ಲರಿಗೆ ಸೀರೆ ಅಲ್ಲೇ ಜಾಗ ಮ್ಯಾಗ ಸಿಗ್ತಾವ, ಯಾರು ಗದ್ದಲ ಮಾಡಬಾರ್ದು. ಸಂತೋಷ್, ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೊಡ್ಲಾಕ ಚಾಲು ಮಾಡ್ರಿ. ಅಲ್ಲಿದ ಬರ್ರಿ, ಒಂದ್ 5 ಮಂದಿ ಬರ್ರಿ.
सर्वांनी ज्या ठिकाणी आपण बसला त्याच ठिकाणी बसून घ्या, सर्वांना भेटवस्तू मिळेल. विश्वनाथ हिरेमठ यांनी स्टेजकडे यावं.
ಈಗ ಒಂದ್ ಮೇಡಮ್ ಅವರು ಎಲ್ಲರೂ ಜಾಗ ಮ್ಯಾಗ ಕೂತ್ ತಗೊಂಡ್ರಿ, ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಿಗಲಿ. ಸಾವಕಾಶ ಕೊಡ್ರಿ ಎಲ್ಲರಿಗೆ. ಈ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಕೊಡ್ರಿ, ಈ ಕಡೆ ಸಾವಕಾಶ ಓಡಾಡ್ಬೇಡ್ರಿ. ಮತ್ತೆ ಇದ್ರಾಗ ಒಂದ್ ವಿಶೇಷ ಆಭಾರ ಮಾಡೋಸಂದ್ರ ನಮ್ಮ ಅಂಗನವಾಡಿ ಸೇವಿಕಾದಂತ ರಾಣಿ ಪೂಜಾರಿ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಬಂದ ಬಳಿಕ ಎಲ್ಲರಿಗೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳನ್ನ ಕರೀರು. ಅವ್ರದ ನಮ್ಮ ತಮ್ಮನಗೌಡ ಯೂತ್ ಫೌಂಡೇಶನ್ ವತಿಯಿಂದ ಅವ್ರದ ಧನ್ಯವಾದ ಅವ್ರಿಗೆ.
हॅलो, गुड्डापूर ग्रामस्थांना तम्मनगौडा रवी पाटील सर्वांना भेटवस्तू देऊन व तसेच शासनाच्या विविध योजना सांगून तसेच त्यांना येणाऱ्या पुढील कार्यक्रमासाठी शुभ आशीर्वाद देण्यात यावे आणि तसेच कार्यक्रम संपला असा आम्ही आभार मानतो.